गुढी उभारू चैत्रमासी प्रतिपदा तिथी प्रतिपदा तिथी आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णु किती. विश्वनिर्मिती ब्रह्म करितो पुराणात असे पुराणात असे. अयोध्येसी वनवासाहुनी राम परतसे. गुढ्या तोरणे रांगोळ्यांनी स्वागत जन करीती स्वागत जन करीती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णु किती. माधव तसे मधुमास ही वेदातील नावे ही वेदातील नावे. पंचांगाचे पूजन सर्व करीती सद्भावे. सरस्वती सगंध अन पाटी ही पुजती पाटी ही पुजती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णु किती. साखरमाळ कडुलिंबाची पाने फुलमाळा पाने फुलमाळा. गडू चांदीचा रेशमी वस्त्र कुंकुनी टिळा. आदराने ब्रह्मध्वज गुढीस संबोधिती गुढीस संबोधिती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णु किती. पिशाच्च जाई दूर पळूनी कडुलिंब पाला कडुलिंब पाला. कडू रसाचे सेवन करूया गूळ जिरे घाला. गुढीपाडवा सण हा पहिला नववर्षी करीती नववर्षी करीती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णु किती. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा तिथी प्रतिपदा तिथी. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णु किती.